श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा नजर दोष होत असेल किंवा घरात कंटिन्यू लहान मुलं असो किंवा घरातील मोठी मुलं असो किंवा अगदी घरातील मोठी माणसे यांनाही नजरदोष होतो. अगदी काय झालं हे कळत नाही, अगदी आपल्यालाही नजरदोष झालाय की काय असं वाटतं. अगदी कालपर्यंत खूप छान चालू होतं आणि अचानक आज काय झालं माहिती नाही, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद चालू झाले. उद्योग व्यवसाय खूप छान चालू होता, पण अचानक कुणाची तरी नजर लागली की काहीतरी दोष लागला, यामुळे उद्योग व्यवसायही ठप्प झाला आहे. असं तुमच्या बाबतीतही जर झालं असेल तर यावरती आज मी तुम्हाला खूप छान असे 5 उपाय सांगणार आहे. अगदी साधे सोपे हे उपाय आहे. निश्चित हे उपाय करून पहा, तुम्हाला याचा खूप असा छान अनुभव निश्चित येणार आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्यापासून कोणतीही माहिती स्किप होणार नाही. पहिली गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपल्यापैकी बरेच जण असे असतात की त्यांना सतत नजरदोष लागतो. बाहेर कुठे गेले की बाहेरची बाधा वगैरे होते. कोणाच्या घरी जेवण केलं, कोणाचं घरचं अन्न खाल्लं तरी पण खूप असा त्रास होतो किंवा सतत आजारपण येते. औषध उपचार करतोय पण आपलं शरीर जे आहे ते औषध उपचारांना प्रतिसाद देत नाही आहे. जसजसं आपण ट्रीटमेंट घेतोय तसतसा आपला आजार वाढतच जातोय. कुठे ना कुठे आपल्याला वाटतं की या व्यक्तीने काहीतरी आपल्याला केलेलं आहे किंवा काहीतरी यांनी आपल्याला केलं असेल, म्हणूनच मला असं काहीतरी होते. आपल्याला एक शंका असते, कोणीतरी मला काहीतरी केलेलं आहे, त्यामुळे माझ्या आयुष्यात अशा घटना घडत आहेत. मी या गोष्टीतून बाहेर पडलो किंवा पडली की मला कुठून तरी काहीतरी नजरदोष किंवा वाईट शक्ती त्रास देत आहेत.
माझ्यासोबत येत आहेत, याचा मला खूप त्रास होत आहे. सतत अपयश येत असेल, म्हणजेच या गोष्टीमुळे काय होतं की सतत आपण डिप्रेशनमध्ये राहतो, सतत वाईट विचार, निगेटिव्हिटी मनामध्ये येते, चांगलं करण्याच्या गोष्टी डोक्यातच येत नाहीत, आपल्या मनातच येत नाहीत. बऱ्याच वेळेला असे होते की आपण सतत झोपून राहतो, फक्त बसून राहावंसं वाटतं. समोर दिसतंय की एवढं काम करायचे आहे, असं करायचं आहे मला, तसं करायचं आहे मला. मनातून आपल्याला खूप काही करायचे असते, आपण खूप काही ठरवतो, पण आपलं शरीरच आपल्याला प्रतिसाद देत नाही. अनेक वेळा खूप कंटाळा येतो, काही करावंसं वाटत नाही, काही खावंसं वाटत नाही, काही अगदी बेचैनी वाटते. बहुतेक वेळा आपण दिवस दिवस झोपून राहतो, कामही तसेच राहते. असं करत करत आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपल्याला काही गोष्टी मागे खेचत आहेत असं आपल्याला जाणवतं, जे आपल्याला काहीतरी पुढं जाऊन पुढे काहीतरी करायचं आहे, पण आपल्याला पुढंच जाऊ देत नाही. आपले जे विचार आहेत ते विचार आपल्याला कृतीत आणायचे आहेत, पण ते आपण कृतीत आणू शकत नाही आहे. आपण आपल्या विचारांवर कामही करू शकत नाही आहे. तर अशा वेळेस नेहमी या 3 वस्तू ज्या मी तुम्हाला सांगणार आहेत त्या तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. अगदी झोपताना, बाहेर जाताना, पर्समध्ये, खिशामध्ये किंवा आपल्याकडे जे काही पर्स किंवा छोटं मोठं ओढणी असेल त्यामध्ये जरी तुम्ही ठेवलं किंवा तुमच्या कपड्यांच्या पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. तर याने काय होणार आहे, तुमच्याजवळ जी काही वाईट शक्ती किंवा वाईट पीडा, वाईट बाधा किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहेत, या तुमच्या जवळपासही येणार नाहीत किंवा आल्या तरी त्या तुमच्या जवळ थांबणार नाहीत. या गोष्टींचा आपल्याला काही त्रास होणार नाही आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळ असतील तर हळूहळू सर्व निगेटिव्हिटी दूर होणार आहे, सगळ्या बाधा दूर होणार आहे. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बिबवा. पहा, बिबवा आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. बिबवा हा काही लोकांना उद्भवतो, म्हणून तो आपल्याला व्यवस्थित काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये एक पोटली करून किंवा काळ्या रंगाचा एक कपडा घेऊन त्यामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. पहा, बिबव्याचं फूल आपण बरेच जण पाहतो. गावाकडे आपण आपल्या शेतात जात असताना साईडला खूप बिबव्याची झाडे असतात. बघा, तिथे पण बिबवा आपल्याला सहज मिळतो. शेतात, डोंगरावर, गावाकडे खूप झाडे असतात बिबव्याची, तिथूनही आपण खूप सारे बिबवे आणून ठेवू शकतो.
<coughs> सॉरी, गावी तुमचे कोणी नसेल तर आपण शहरामध्ये जे पूजेचे साहित्य भेटते, पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या तुम्हाला हा बिबवा मिळून जाईल. तेथून तुम्हाला एक बिबवा आणायचा आहे. कोणत्याही शनिवारी तो आपल्याला आपल्या पर्समध्ये एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून किंवा त्याची पोटली तयार करून ठेवायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या उशीखाली, बेडरूममध्ये, आपल्या सोफ्याच्या तिथे कवरखाली जरी ठेवली तरी चालेल. रात्री झोपताना ही पोटली आपल्याला आपल्या उशीखाली घेऊन झोपायची आहे आणि बाहेर कुठे जाताना आपल्याला ही वस्तू आपल्या खिशात किंवा पर्समध्ये, पॉकेटमध्ये आपल्या जवळ ठेवायची आहे. पुन्हा घरी आल्याच्या नंतरनं ही वस्तू तुम्ही तुमच्या जिथे कुठे झोपता तिथे झोपताना उशीखाली किंवा पिलोखाली किंवा गादीखाली जरी ठेवली तरी चालेल. दुसऱ्या दिवशी जाताना पुन्हा सोबत न्यायची आहे. त्याचप्रमाणे ही वस्तू रोज तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. तुम्ही ही वस्तू चिकट टेपने तुमच्या पिलोलाही चिटकून ठेवू शकता, परंतु तुम्हाला बाहेर जाताना ही वस्तू पुन्हा तुमच्या सोबतच न्यायची आहे. दुसरा उपाय म्हणजे आपल्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये आपल्याला अजून एक बिबवा, त्याचप्रमाणे मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला काही ठेवण्याची जागा असेल तर तिथे एखादा बिबवा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने बिबवा जो आहे तो आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की बिबवा अशी वस्तू आहे की ज्यांच्या जवळ किंवा ज्यांच्या जवळ निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात आहे, निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये बाधा, आजारपण, वाईट पीडा, नजरदोष, वास्तुदोष ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांनी सतत आपल्या जवळ ठेवा. कामावरती जाताना जवळ ठेवा. घरात जर दोष जाणवत असेल, नजरदोष जाणवत असेल तर मुख्य दरवाजावरती एखादी पोटली करून जरी बांधली, आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने जरी बांधली तरी चालेल. झोपताना जर वाईट स्वप्न पडत असतील, घाबरून जागे होत असाल तर पिलो कवरला किंवा गादीच्या खाली जरी ठेवला पोटलीत बांधून तरी चालेल. फक्त एक लक्षात ठेवायचा का हा काळ्या कपड्यामध्येच तुम्हाला ठेवायचा आहे, इतर कोणताही कपडा घ्यायचा नाही आणि शनिवारीच हा उपाय करायचा आहे. 2 नंबर. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचे आहे की रुईचे झाड. रुईचे 2 प्रकार असतात, आपल्याला माहिती आहे. एक पर्पल कलरची रुई आहे म्हणजेच निळ्या रंगाची आणि एक असते ती सफेद रंगाची. तर सफेद रुईचं आपल्याला एक छोटंसं फूल घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे सफेद रुई आपल्या जवळपास खूप ठिकाणी आपल्याला फुलं पाहायला भेटतात. तर या रुईचं एक फूल आपल्याला लागणार आहे. जर फूल नाहीच भेटलं तर रुईची एक छोटीशी मुळी जरी तुम्ही घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ही मुळीसुद्धा तुम्हाला घरी घेऊन यायची आहे.
हे घरी आणल्याच्या नंतरनं तुम्हाला एका ताटामध्ये, प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवायचे आहे. त्यानंतरनं प्रथम दिवा लावून घ्यायचा, धूप दीप लावून घ्यायचा, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि देवघरामध्येच ही जे काही मुळी किंवा जे काही फूल तुम्ही आणलेलं आहे हे ठेवायचं आहे. ते ठेवल्याच्या नंतरनं दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला हे कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. याला कोणताही विशेष असा वार नाही, कोणत्याही दिवशी जर तुम्ही केलं तरी चालेल. ही मुळी किंवा हे जे फूल आहे हे तुम्हाला पांढऱ्या, हिरव्या किंवा कोणताही काळा रंग सोडून कोणत्याही कपड्यामध्ये बांधून तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला पर्समध्ये ठेवायची आहे. दिवसभर पर्समध्ये ठेवा, रात्री झोपताना उशीखाली ठेवा, बाहेर जाताना ती पुन्हा आपल्या खिशामध्ये ठेवा, रात्री झोपताना पुन्हा आपल्याला हे काय करायचे आहे, आपल्या उशीखाली ठेवायचे आहे. हे कंटिन्यू तुम्हाला करायचे आहे. जर तुम्हाला थोडीशी मोठी जर मुळी भेटली तर तुम्ही याच्या वेगवेगळ्या अशा 3 पोटल्या करू शकता. एक उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी, दुसरी खिशामध्ये आणि तिसरी रात्री झोपताना जवळ ठेवण्यासाठी तुम्ही अशा 3 पोटल्या करू शकता. पहा, सफेद रुई जी आहे ही निगेटिव्हिटी दूर करते. ज्या काही बाधा असतील, ज्या काही दोष असतील, ज्या काही पीडा असतील ह्या दूर करण्यासाठी ही मुळी जी आहे ती खूप इफेक्टिव्ह आहे. व्यक्तीला स्पर्श करताना 10 वेळा लोक विचार करतील. कोणतीही बाधा असेल ती बाधाही 10 वेळा आपल्या जवळ येताना विचार करते, कारण पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम ही सफेद रुईचं फूल किंवा मूळ करत असते. म्हणून आपल्या जवळपास कोणतीही वाईट गोष्ट येणार नाही. तुम्हाला बऱ्याच वेळा वाटतं की माझ्या नवऱ्याने किंवा कोणीतरी काहीतरी मला केलेलं आहे म्हणूनच घरात भांडणे वगैरे होत आहेत, किंवा माझ्या नवऱ्याला कोणतरी काहीतरी केले, माझ्या सासूला किंवा माझ्या घरादाराला, माझ्या मुलांना कोणीतरी काहीतरी केले म्हणून आमच्या घरात कंटिन्यू आजारपण येत आहे, पैशाला पैसा लागत नाही माझ्या. तर तुम्ही तुमच्या पतीच्या पर्समध्ये सुद्धा किंवा बॅगमध्ये एखादा बिबवा किंवा रुईची एखादी मुळी किंवा एखादं रुईचं फूल ठेवून पोटली बनवून त्याच्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरातील जे काही भांडणं आहेत, जे काही दोष आहे, जे काही आजारपण आहे ही दूर होण्यास मदत होणार आहे. आता तिसरी वस्तू अतिशय महत्त्वाची आहे. तर ही तिसरी वस्तू काय आहे, तर शनिवारी काळा धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमान महाराजांचे मंदिर आहे किंवा मारुतीरायांचे जे मंदिर आहे त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मारुतीरायांना या काळ्या धाग्याचा स्पर्श करून आपल्याला हा धागा मारुतीरायांच्या मंदिरामधून आणायचा आहे. शनिवारी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तिथे जाऊन हे करायचं आहे. जो दोरा आहे तो आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि समोर बसून तुम्हाला जर शक्य असेल तर 11 वेळा हनुमान महाराजांच्या समोरच हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. तुम्ही तेथे जाऊन हनुमान चालिसेचं पठण करू शकता आणि तो धागा हातातच तुम्हाला उजव्या हातामध्येच पकडायचा आहे. दिवसभर घरामध्ये कधीही 11 वेळा जरी त्या दोऱ्यावरती आपल्याला हनुमान चालिसा म्हणणे शक्य असेल तर घरात बसूनही तुम्ही म्हणू शकता. जर शक्य नसेल तर किमान एकदा तरी हनुमान चालिसा आपल्याला तो धागा उजव्या हातामध्ये घेऊन म्हणायचा आहे. असं जर केलं तर तुम्हाला खूप छान अशा प्रकारे प्रोटेक्शन मिळेल. 11 वेळा आपण हनुमान चालिसा जर म्हटलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप छान असे बदल होताना निश्चित तुम्हाला पाहायला मिळतील. हनुमान महाराजांच्या पायाला हा धागा स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करून हनुमान महाराजांच्या पायाचा शेंदूर थोडासा या धाग्याला तुम्हाला लावायचा आहे. धागा फक्त टेकवू नका, तर या धाग्याला थोडासा शेंदूर लावून नंतर ना हा धागा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर तुमच्या घरात ज्या व्यक्तींना खूप त्रास आहे, आजारपण आहे, बाहेरची बाधा आहे किंवा नजर दोष आहे, खूप मोठे संकट त्यांच्यावरती येत आहेत, तर त्या व्यक्तीच्या हातामध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या हातामध्ये, गळ्यामध्ये किंवा पायामध्ये तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. तुम्हाला कधी वाटलं की हा धागा खराब झालेला आहे किंवा हा धागा आता तुटेल, त्यावेळेस आपल्याला घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल किंवा निर्माल्य असेल तर त्यामध्ये तुम्हाला हा धागा टाकायचा आहे आणि पुन्हा याच पद्धतीने तुम्हाला नवीन धागा तयार करून तो धागा तुम्हाला तुमच्या पायात किंवा हातात किंवा गळ्यात बांधायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही केले तर निश्चित तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती किंवा कोणतीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. असाच धागा तुम्ही तुमच्या प्रवेशद्वाराला सुद्धा बांधू शकता. यामुळे कोणतीही वाईट पीडा तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. 4 नंबरची गोष्ट म्हणजे हनुमान महाराजांच्या पायाचा जो शेंदूर आहे, छोटीशी एक चांदीची डबी घ्या. स्वस्तामध्येही सहजरित्या 10-20 रुपयामध्ये मिळून जाईल. तेथून एक छोटीशी चांदीची डबी घ्या. या चांदीच्या डबीमध्ये तुम्हाला हनुमान महाराजांच्या पायाचा जो शेंदूर आहे तो आपल्याला या डबीमध्ये भरायचा आहे आणि हा जो शेंदुराची डबी आहे ही नेहमी सतत आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे. ही डबी जवळ ठेवायची. हनुमान महाराजांच्या समोर बसून 11 वेळा हनुमान चालिसा म्हणणं शक्य नाही तर मोबाईलवरती जरी लावून दिलं आणि फक्त ऐकलं तरीही चालेल. तुम्हाला कोणतेही डिप्रेशन असू द्या, आजार असू द्या किंवा कोणतीही बाधा असू द्या, ती हळूहळू नष्ट होण्यास निश्चित मदत होते.
पाचवा उपाय म्हणजे आपल्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये निश्चित आहेच. रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तुमच्या घराला कोणाची वाईट नजर लागली असेल तीसुद्धा हळूहळू कमी होण्यास स्वामी आई निश्चित मदत करते. त्याचप्रमाणे स्वामी आईंचे नामस्मरण केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये खूप छान असे अनुभव आपल्याला मिळतात. खरंच अतिशय छान साधे सोपे असे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. अगदी एकही रुपया खर्च न करता तुम्ही जर हे उपाय केले तर निश्चित तुम्हाला खूप सारे बदल होताना दिसतील. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.